तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र कमळी राजन, अन्नपूर्णा आणि अन्नपूर्णाच्या मिस्टर म्हणजेच त्यांच्याकडे आजोबांकडे आलेली असती. पण तेवढ्याच वेळात अन्नपूर्णा देवीच्या समोर हात जोडून उभी असती की देवा, माझी सून गौरी, माझ्या राजांची बायको आणि माझी मोठी नात लवकरात लवकर घरी येऊ दे ग देवी आई, मी तुला साकडं घालते. अन्नपूर्णा आणि तिचा तो नवरा आणि राजन मात्र देवीकडे साकडं घालत असता. पण तेवढ्या वेळात कमळीही तिथं असते. तर कमळी म्हणू लागते, अन्नपूर्णा आजी इकडे असा नवस करते की देवी आई, माझी नात जर 13 दिवसामध्ये मला मिळाली ना, मी तुला असं असं तुझा नवस मी पूर्ण करेल. तर कमळी म्हणू लागते, अन्नपूर्णा आजी नका ना टेन्शन घेऊ, 13 दिवस काय, अवघ्या 2 दिवसात तुमची नात तुम्हाला मिळून जाईल. तर अन्नपूर्णाच्या चेहऱ्यावर मात्र आनंद येतो. पण राजनचा काही विश्वासच बसत नव्हतो, खरंच माझी गौरी कुठे असेल, आजोबांना तर बोलताच येत नाही. पण तेवढ्याच वेळात त्यांच्या घरात काम करणारी बाई म्हणू लागते, अन्नपूर्णा मॅडम तुमच्यासाठी फोन आला आहे. आता हे सगळं रागिनी आणि अनिकाचा आता अन्नपूर्णाला फसवण्याचा प्लॅन चालू असतो. तेवढ्याच वेळामध्ये अन्नपूर्णा मात्र फोनवर बोलत असते. ती म्हणू लागते, हॅलो, कोण बोलते? तर तेवढ्या वेळामध्ये तिकून अनिका आणि रागिनी मात्र त्यांच्या रूममधून हे सगळं बोलत असतात. रानिका म्हणू लागते, हॅलो अन्नपूर्णा आजी, मी तुमची मोठी नात बोलते. तर आणि अन्नपूर्णाला तर धक्काच बसतो की माझी मोठी नातीचा अचानक मला कसा फोन आला असेल, अवघ्या इतक्या वर्षात हरवल्यापासून मला तिचा कधी फोन आला नाही. अन्नपूर्णाला थोडासा डाऊट येतो. तर सगळ्यांना धक्का बसतो. तर अन्नपूर्णा म्हणू लागते, काय माझी मोठी नात बोलते? पण तेवढ्याच वेळामध्ये अनिका म्हणू लागते, हो अन्नपूर्णा आजी, मी तुमची मोठी नात बोलते आणि माझ्या आईचं नाव गौरी आहे. तिकडून मात्र रागिनी हसत असते, कारण की कसं असं अन्नपूर्णासोबत खोटं बोलणं बघून रागिनीला तर खूप छान वाटत असतं, म्हणून त्या दोघीजणी खूप हसत असतात. पण इकडं अन्नपूर्णा मात्र काळजीत पडते. त्यावेळी अनिका म्हणू लागते की अन्नपूर्णा आजी, मी माझ्या आईला, मी गौरीला घेऊन मी तिकडं येते, मग तुमचा माझ्यावर विश्वास बसेल. तर इकडं अनिका आणि रागिनी तर फोन ठेवून दिल्यावर जाम हसत असता. तर दुसरीकडे अन्नपूर्णा तर जाम खुश झालेली असती, देवा देवी आई, तुला काय मी इतकं साकडं घातलंय आणि तू माझी इच्छा पूर्ण केली, माझी सून गौरी आणि माझी नात आता लवकरात लवकर घरी येणार आहे. तर अन्नपूर्णा हसतच त्या सगळ्यांना सांगू लागते की माझी मोठी नात आणि माझी सून घरी येणार आहे. पण तेवढ्या वेळात राजनचा मात्र विश्वास बसत नसतो. राजन म्हणू लागतो की आई, मला एक गोष्ट कळत नाही, आपण माझी तीच मुलगी आहे म्हणून कशाहून ठरवायचं? कारण की मग त्यावेळी अन्नपूर्णा म्हणू लागते, अरे राजन नको टेन्शन घेऊ, ती तुझ्या बायकोला गौरीला सोबत घेऊन येणार आहे. त्यावेळी कमळीला खूप आनंद होतो. कमळी म्हणू लागते, बघा बरं अन्नपूर्णा आजी, मी तुम्हाला म्हणलं नव्हतं का तुम्ही 13 दिवसाची वाट बघत होता, मी तर देवी आईला 2 दिवस म्हणले, अवघ्या तिनं 5 मिनिटातच तुमची इच्छा पूर्ण केली. अन्नपूर्णा मात्र खूप उत्साहित झालेली असती, पण राजनचा विश्वासच नसतो.
तेवढ्या वेळामध्ये कमळी मात्र आजोबाला सांगू लागते की आजोबा बघा, जितके दिवस झाले तुम्ही तुमच्या मोठ्या नातीची वाट बघत होता ना, फायनली ती तुमची मोठी नात आणि तुमची सून आता तुमच्या घरी येणार आहे. तुम्ही मात्र त्यांचे स्वागत करा बरं का. पण आजोबा मात्र थोडंफारही रिॲक्शन देत नसता, कारण की त्यांना माहीत असतं हे सगळ्यांना फसवा फसवी चालू आहे, माझी खरी नात तर तूच आहे. पण आजोबांना बोलता येत नाही. आजोबाचा असा पडलेला चेहरा बघून कमळीलाही धक्का बसतो, ती आश्चर्याने आजोबांकडे बघू लागते. मित्रांनो, बघूया उद्याच्या भागांमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.